राहो अशीच तुझी माझी साथ, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. या बसा राजी खुशी, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं र, पागुळल्या जीवाच ग भान तू, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं र. साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई, तू मीठ घाट का पाणी, नाम तुझे घेता देवा होई समाधान. वसाडाच रान झाल जी, काळ रात आली तरी पडल सपान र. काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना. तरी देवा सर नायो भोग कशा पायी, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई.